नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 जुलै 2025. तर सध्या पाऊस जोरदार सुरू आहे. सकाळपासून पाऊस राज्यामध्ये जोरदार सुरू आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये पण जोरदार पाऊस आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये पण जोरदार पाऊस सुरू आहे. हा पाऊस उद्या सकाळपर्यंत मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस सुरू होणार, ओढे नाले वाहणारा, पूर परिस्थिती निर्माण होणारा असा पाऊस पडणार आहे. रात्री पण आज रात्रीसुद्धा धोक्याची असणार आहे. काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, परभणी, त्याचबरोबर नांदेड या जिल्ह्यामध्ये अति जोरदार काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये आज संध्याकाळी, उद्या सकाळपर्यंत हा अतिमुसळधार स्वरूपाच्या काही ठिकाणी पाऊस पडणार. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार काही ठिकाणी, वाऱ्याच्या सुसाट वेगासह काही ठिकाणी. तर नाशिक, धुळे, जळगाव ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे हा. तसेच हा सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज उद्या सकाळपर्यंत. आतापासून जे म्हणजे आता वाजलेले आहेत 4 वाजून 50 मिनिटं झालेली आहेत, तर उद्या सकाळपर्यंत या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार. त्याचबरोबर लातूर, धाराशिव, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार तर मध्यम स्वरूपाच्या काही ठिकाणी पाऊस पडणार. एकंदर पाहिजे तर सर्वदूर राज्यामध्ये ओढे नाले वाहणारा पाऊस सुरू आहे आणि तो रात्रीसुद्धा बऱ्याच भागामध्ये ओढे नाले वाहणारा, पाणीच पाणी करणारा असा पाऊस पडणार आहे. तर शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. ओढे नाल्याला कुठेही पाण्यामध्ये जास्त जाऊ नये. सध्या अजून घंटा दीड घंटा वेळ आहे, त्यामध्ये जाऊ नये. आणि प्रत्यक्षाने जर पाहितलं तर अजून म्हणजे हा भाग आणि नाशिक विभागामध्ये मात्र उद्या पण पूर्णतः उद्या पूर्ण दिवस उद्या नाशिक विभागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पण मराठवाड्यामध्ये मात्र उद्या सकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये मात्र उद्या सकाळी पाऊस कमी होणार आहे. आपण सकाळी तसाच अंदाज दिलेला होता, पण सकाळी उद्या पाऊस कमी होणार आहे. पण रात्री मात्र मराठवाड्यासाठी मात्र रात्री हा बऱ्याच ठिकाणी धोक्याची सुद्धा पाऊस पडणार आहे. जास्त धोकादायक पाऊस पडणार रात्री ह्या मराठवाड्यामध्ये. त्या तसेच पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण जर पाहिजे तर लो प्रेशर हे मराठवाड्यामध्ये आलेलं आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे या मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर शेतकऱ्यांनी ही काळजी घ्यायची आहे की जे पाऊस जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे. ओढे नाले जास्त पाण्यामध्ये वलन पार करू नये. नदीला सुद्धा कुठेही जाऊ नये आणि हा पाऊस जे आहे मात्र सुरूच राहणार आहे रात्री. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.